सातारा संस्थानाची स्थापना छत्रपती शिवाजी महाराज यांनी 1674 मध्ये केली आणि भोसले घराण्याने तेव्हापासून ते 1848 मध्ये ब्रिटिशांच्या ताब्यात येईपर्यंत राज्य केलं. या काळात आणि आजपर्यंत राजवंशाने अनेक दत्तक घेतले आहेत. तर काय आहे हे दत्तक प्रकरण? छत्रपती शिवाजी महाराजांच्या संपूर्ण वंशावळीत कोण कोण दत्तक आहेत? छत्रपती शिवाजी महाराज यांच्यापासून तर आत्ताच्या udayanraje यांच्यापर्यंतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्राजक्ता आणि आपण पाहत आहात मराठी सोशल. छत्रपती शिवाजी महाराज यांना दोन पुत्र, एक म्हणजे छत्रपती संभाजी महाराज आणि दुसरे छत्रपती राजाराम महाराज. पुढे मराठा साम्राज्याचे दोन भाग झाले, सातारा संस्थान आणि कोल्हापूर संस्थान. आता सातारा संस्थानाबद्दल जाणून घेऊयात. छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांच्यानंतर थोरले shahu maharaj सातारा संस्थानचे राजे झाले. त्यांच्यानंतर थोरल्या shahu महाराजांनी रामराजे दुसरे यांना दत्तक घेतलं. रामराजे दुसरे यांनी सुद्धा shahu maharaj दुसरे यांना दत्तक घेतलं. shahu maharaj दुसरे यांना पुढे दोन मुलं झाली, प्रतापसिंह महाराज आणि शहाजी महाराज. शहाजी महाराज यांना व्यंकोजी महाराज आणि रामराजे महाराज असे दोन पुत्र झाले. रामराजे महाराज यांना प्रतापसिंह आणि शिवाजीराजे असे दोन पुत्र झाले. त्यानंतर प्रतापसिंह यांना एक पुत्र झाला, shahu maharaj तिसरे. shahu maharaj तिसरे हे नंतर सातारा संस्थानचे वारस झाले. shahu maharaj तिसरे यांना चार पुत्र, प्रतापसिंह, विजयसिंह, अभयसिंह आणि शिवाजीराजे. प्रतापसिंह यांचा वंश म्हणजे आजचे साताऱ्याचे udayanraje bhosale. अभयसिंह यांचे पुत्र शिवेंद्रराजे भोसले हे 2004 ते 2019 या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सदस्य म्हणून सातारा मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून गेले होते. 2019च्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. udayanraje bhosale हे त्यांचे चुलत भाऊ आहेत. आता कोल्हापूर संस्थानाबद्दल जाणून घेऊयात. छत्रपती शिवाजी महाराज यांचे छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती राजाराम महाराज हे दोन पुत्र. छत्रपती राजाराम महाराज यांचे वारस शिवाजी महाराज दुसरे हे कोल्हापूर संस्थानचे राजे झाले. त्यांचे पुत्र संभाजी महाराज दुसरे. त्यांनी पुढे शिवाजी महाराज तिसरे यांना दत्तक घेतलं. त्यांचे पुत्र रामराजा महाराज आणि रामराजा महाराज यांचे पुत्र शिवाजी महाराज चौथे. शिवाजी महाराज चौथे यांनी राजश्री shahu महाराजांना दत्तक घेतलं. राजश्री shahu maharaj यांचे पुत्र राजाराम महाराज तिसरे. राजाराम महाराज तिसरे यांचे वंशज शहाजी दुसरे. शहाजी दुसरे यांनी शाहू छत्रपती महाराज दुसरे यांना दत्तक घेतलं. त्यांना दोन पुत्र. त्यांचे मोठे पुत्र संभाजीराजे यांचा जन्म 1971 मध्ये झाला आणि धाकटे पुत्र मालोजीराजे यांचा जन्म 1976 मध्ये झाला. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर मराठी सोशलला जरूर सबस्क्राईब करा.